अंतरवालीतून Manoj Jarange पाटील मुंबईला जात आहे. सध्या आपल्यासोबत काही लोक आहे, मराठा बांधव. दादा, ते अचानक निर्णय कसा घेतलेला आहे?
अचानक निर्णय म्हणजे आम्हाला शासनाने आमची फसवणूक केलेली आहे. सगळ्या सोयऱ्याचं अध्यादेश काढला आणि त्याचा विधेयक सभामंत्र्यात पास केलेला नाही, तो आमची फसवणूक केलेली आहे, म्हणून आम्ही मुंबईला चाललो होतो. आता
काय करणार मुंबईला?
उपोषण करणार, सागर बंगल्यासमोर बसणार.
हे लोक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की जे सागर बंगला आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, ते आंदोलन करणार आहे. आपल्यासोबत काय सांगाल, तुम्ही मुंबईला चालले?
आम्ही मनोज दादा सोबत आता मुंबईला पायी जात आहोत आता त्यांच्यासोबत.
काय अचानक निर्णय कसा घेतलेला आहे?
मनोज दादांची प्रकृती खूप खालावलेली आहे. मनोज दादाला आता सहन झालेलं नाही आहे. सरकारचं हे अतिरेकपणा केलेला आहे सरकारनं त्यांच्यासोबत, जो की माणसं फुटीचा कार्यक्रम केलेला आहे. जे त्यांचे जे सहकारी होते त्याच्यातले काही जण त्यांनी फोडायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मनोज दादांची मानसिकता हे झालेली आहे, खराब झालेली आहे. त्यामुळे त्यांनी पायी मुंबईला वर्षावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, सागर बंगल्यावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तर तुम्ही पण पायी पायी जाणार?
हा, आम्ही पायीच निघलो होतो.
सध्या आपल्यासोबत अजून काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊ. दादा, मला सांगा, तुम्ही इथे अचानक निर्णय काय घेतला आणि तुम्ही सगळे के सगळे चालले मुंबईला?
कारण की त्यांच्या आमच्या लोक मराठा बांधवाची त्यांनी पूर्णपणे फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जरांगे पाटील म्हणतील तसंच आम्ही त्यांच्यासोबत जाणार आहे.
मला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्यांनी वेगळा कोटा आम्हाला नाही पाहिजे. तो
मुख्यमंत्री यांनी हे सांगितलेलं होतं की टिकणारा आरक्षण देणार आम्ही, तर हे टिकणारा आरक्षण आहे का 10%?
तिसरी वेळ आहे आम्हाला फसवण्याची, आमच्या समाजाला तिसरी वेळ आहे. हे आरक्षण टिकणार नाही त्यांनी दिलेलं, ओबीसीतून आरक्षण
टिकणार नाही,
दोन वेळेस तसंच केलंय. फडणवीस सरकारने दिलेला बी 10% 13% टिकला नाही. आणि पहिलं शरद पवार सरकार होतं, राष्ट्रवादी सरकार होतं, त्यावेळेस पण त्यांचं टिकलेलं नाही. यांनी शाप मराठ्याची फसवणूक केलेली आणि मनोज दादा जरांगे साहेबांची मागणी मान्य आहे. आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे, आमचं कुणी अडू शकत नाही. आमच्या नोंदी निघल्यात, त्याच्यामुळे आमच्या ओबीसीतच, आमचं आहे ओबीसीत पाहिजे ओबीसीत. आम्ही कुणाच्या ताटाला घेत नाहीत, आमचं स्वातंत्र्य ते आम्हाला पाहिजेत. 10% नको, न टिकणारं आरक्षण आम्हाला नको.
जरांगे पाटीलचं म्हणणं आहे की सरसकट आरक्षण द्या.
सरसकट
यांनी आमचे जे असं फसवलंय त्या सरकारने, सगळ्या सोयऱ्यात देतो म्हणले होते, या हरामखोराने आमची हे केले, त्याला आम्हाला गेम केला ह्यांनी आमच्याशी. आम्हाला
आमची एकच मागणी आहे की जो काही मुंबईला मराठा मोर्चा गेल्यानंतर सरकारने जो अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाची अंमलबजावणी त्यांनी केलेली नाही. 16 तारखेला कायदा पारित करून म्हटले होते, पण त्यांनी कायदा पारित केलेला नाही. त्याच्यामुळे त्यांनी दिलेले जे 10% आरक्षण आहे हे मराठा समाजाला मान्य नाही आणि मराठा समाज हा आता चिडलेला असून दादा सांगतील त्या दिशेने हा पूर्ण समाज मुंबई दिशेने आम्ही चाललेलो आहोत.
इथे थांबणार का काही आश्वासन मिळालं तर?
आरक्षण घेऊन येणार.
दादा जे सांगतील ती पूर्व दिशा असेल. आता आम्ही सध्या त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठी चाललेलो आहोत मुंबईच्या दिशेने.
काल बदनापूरमध्ये या पोलीसवाल्यांनी जसं आंतरवालीमध्ये घडलं होतं त्याच प्रकारे महिलांवर अत्याचार केला. त्याच्यामुळे जरांगे पाटील त्यांच्या आदेशानुसार आम्ही मुंबईला जाणार आणि जोपर्यंत पाटीलचा आदेश येत नाही, मागच्या वेळेस सरकार आम्ही फसवणूक या सरकारचं करणार नाही. वाशीतून जसं आम्ही वापस आलो, आता त्यामुळे येणारच नाही आम्ही. आता लास्ट आता मुंबई मरण नाहीतर माग येणार.
तर तुम्हाला परत आश्वासन दिलं सरकारने किंवा काय दिलं तर थांबणार?
नाही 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 नाही, आश्वासन सगळ्या सोयऱ्याचं, फक्त सगळ्या सोयऱ्याचं. बस बस, आता आम्ही वापस येणारच नाही, फक्त सगळ्या सोयऱ्याचं बस.
इथे तुम्ही बघू शकता की सरकार विरोधात घोषणाबाजी लोक करत आहे आणि काही लोक जे आहेत इथे बसलेले आहे. काय सांगाल तुम्ही इथे बसलेले आहे?
आम्हाला आरक्षण भेटल्याशिवाय दादाच्या मागे आम्ही हमेशा आहे, दादाच्या मागे हमेशा राहणार. दादा जे करतील तेच करणार आम्ही.
इथे थांबलेले आहे, कसं आहे तुम्ही? इथे तुम्ही बसलेले आहे, Manoj Jarange पाटील साहेब इथे येणार.
आता येणार आहे ना थोड्या वेळाने लगेच. मुंबईला जायचं आता डायरेक्ट.
अजून तुम्हाला आश्वासन मिळणार तर काय करणार?
आश्वासन नाही, आम्ही आरक्षण घेऊनच माघारी येणार. आरक्षण घेऊनच, ते बी ओबीसीतूनच, ओबीसीतूनच आरक्षण घेणार. आरक्षण ओबीसीतूनच घेणार. आरक्षण ओबीसीतूनच घेणार आणि तसं वापस येणार नाही.
मला सांगा दादा, तुमची काय काय मागणी आहे अजून?
आमची एकच मागणी आहे की ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे. या क्षत्रिय मराठा आहे, शांततेत चाललेलं आहे, शांततेचं उल्लंघन जर केलं सगळे सोयऱ्याची मागणी पूर्ण झाली पाहिजे. ओबीसीतून आरक्षण हवंय आम्हाला आणि हा मराठा क्षत्रिय मराठा आहे, हे आरक्षण आम्ही शांततेत मागतोय.
हे इथे तुम्ही बघतात की लोकांची जे प्रतिक्रिया आहे ते संपर्क अजून आपल्या हा बोला.
आमच्या दादाला आज 16 दिवस झाला अन्न पाणी नाही. आमच्या दादाला आमची एकच विनंती आहे सर्व महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीने, तुम्ही 2 घास खा आणि 2 घास खाऊन आम्हाला आदेश द्या. या सरकारला चीत पाडू आम्ही. आणि तुम्हाला एकच सांगतो दादा, आज तुम्हाला जे जे कोणी तुमच्यावर आरोप प्रत्यारोप करत आहेत त्या लोकांना फक्त तुम्ही आदेश द्या, आम्ही त्यांच्या गाडीमध्ये या मराठ्याच्या नांगूर घालून उपसून काढू. एवढंच मी तुम्हाला सांगतो दादा, फक्त तुम्ही 2 घास घ्या आणि तुम्ही आम्हाला आदेश द्या, एवढीच आम्हाला तुमच्या मराठा समाजाच्या वतीने कळकळीची विनंती करतो. 2 घास अन्न घ्या आणि तुम्ही मुंबईला नाही दिल्ली काबीज करू आपण दिल्ली.
तुम्ही सांगा की काय तुम्ही पण मुंबईला चालले का आता?
हो, आम्ही सगळा समाज पाटलांच्या मागे आहोत आणि सगळे मुंबईत जाणार. आज पाटलाची जी बदनामी केल्या जाते, काही माणसं पेरलेले आहेत, ते सगळे देवेंद्र फडणवीस या व्यक्तीने पेरलेले आहेत. त्यांचा सगळ्याचा इतिहास सगळं आमच्यापाशी आहे. सरकारला जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या सरकारनं, तर फडणवीसांना सांगू इच्छितो आणि या सरकारांना सांगू इच्छितो की असा विद्रोह या महाराष्ट्रात होईल की.
महाराष्ट्र सरकार नाही, मोदींना सुद्धा यांची दखल घ्यावी लागेल. इतका विद्रोह मराठे करतील आणि 2024 ची होळी हे मराठे पेटवणार, शिमगा मराठ्यांचा होणार. शांततेच्या चित्तेने आम्ही आंदोलन करतोय, आमच्या मागण्या सरकार दरबारशी मांडतोय, पण सरकार आम्हाला आमच्या मागण्याची दखल घेत नाही. म्हणून आम्ही आता पाटील सांगतील तो पाटील बांधतील ते तोरण आणि मानतील ते बांध तोरण.
मुख्यमंत्री यांनी हे पण म्हटलेलं होतं की आम्ही मराठाला टिकणारा आरक्षण देणार, तर क्या हेही टिकणारा आरक्षण आहे का 10%?
तुम्हाला सांगतो 10% आरक्षण हे टिकत नाही, ESBS मधून आरक्षण हे टिकत नाही, याच्या आधीही दोनदा टिकलेलं नाही, आरक्षण टिकणार नाही. आरक्षण आम्हाला ओबीसी मधून हवंय. देवेंद्र फडणवीस हे सरकार चालवत आहे, सीएम ना दिलेला शब्द तो आम्हाला मान्य नाही, सीएमच्या शब्दाला काडीची किंमत नाही. आरक्षण हे सरकार हे देवेंद्र फडणवीस चालवतात याची स्पष्टपणे आम्हाला जाणीव झाली. देवेंद्र
सरकारने परत आश्वासन दिलं तुम्हाला तर
आम्हाला सरकारच्या आश्वासनाशी घेणं देणं नाही, आम्ही ऐकणार नाही सरकारचं. सरकारने GR काढावं, सगळ्याचं मन कॅबिनेट मंत्र्यांनी त्याच्यावर सगळा GR तो असावा, मसुदा आमच्याकडे तो आहे, त्यावेळी आम्ही गेलो.
दादा, आज आमच्या या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्यासाठी हे मराठ्याची जात आजपर्यंत मागे आली नाही आणि आता आमच्या समाजावर जेव्हा या आरक्षणाची बारी येते तेव्हा हे सरकार हे गांडूची भूमिका उठवते. तर मला एकच म्हणायचं सरकारला, आमच्या बापाने आमच्या शाहू महाराजांना आरक्षण या सर्व जाती धर्माच्या लोकांना दिलेलं आहे, तरी आम्हाला कोणाला त्याची खंत नाही.
आता गृहमंत्र्यांना आम्हाला जनता रोष होणार नाही.
परंतु जेव्हा केव्हा आमच्यावर वेळ येते तेव्हा तुम्ही आम्हाला एक बार 16%, एक बार 13% आणि आता आम्हाला 10% फूल देऊन फसवता, हे आम्हाला मान्य नाही. आणि आम्हाला एकच म्हणायचं, आमच्या नोंदी भेटून सुद्धा तुम्ही जर आम्हाला ओबीसीतून आरक्षण देत नसाल आणि सगळे स्वतःचा कायदा अंमलात आणत नसाल तर मनोजदादा जरांगे जे म्हणतील ते आम्हाला पुढे दिशा राहील. फक्त मनोजदादा जरांगेला एवढीच विनंती आहे, तुम्ही उपचार घ्या आणि तुम्ही सांगा ती दिशा आम्ही ठरवाल तर.
काय लोक आहे त्यांचं म्हणणं आहे की सगळे सोयरेचा जे कायदा आहे ते लागू करा. तर काय
शासनानं आम्हाला सगळे सोयरे मनोजदादा पाटील म्हणले तसे सगळे सोयरे कायदा लागू करावा ही आमची मागणी आहे. आणि आम्हाला ओबीसीतूनच 50% आतमध्ये आरक्षण द्यावा ही आमची मागणी आहे. सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणी करा, सगळे सोयरे कायदा अंमलबजावणी करा.
दादा मला सांगा, हे कोणता गाव आहे आणि तुमचं नाव काय आणि काय?
मी डॉक्टर भगवान आतकरे, हे नालेवाडी गाव आहे. मी या सध्या आता मनोजदादा जरांगे हे परत एकदा मुंबईला उपोषणासाठी जात आहेत. त्यांच्यासाठी त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही सोबत जात आहोत. त्यांच्या फडणवीस सरकार, फडणवीस आणि शिंदे सरकारने आम्हाला फसवलेले आहे, याचं दुःख आम्हाला होत आहे. आता राग आमच्या मनामध्ये आहे. हे सरकार सर्व भ्रष्ट सरकार, लोकांचं सरकार एकत्र आलेलं आहे आणि पूर्णपणे मराठ्यांना संपवण्याचा प्रयत्न यांचा चाललेला आहे.
काय देवेंद्र फडणवीस वरी काय सध्या आरोप करत?
Devendra Fadnavis उपमुख्यमंत्री आहेत, परंतु पूर्ण सरकार ते चालवतात असा आमचा अंदाज आहे. आणि जे जे काही आमच्या मागण्या मान्य करून सुद्धा विरोध ते करत आहेत. आमच्या मागण्या मान्य केलेल्या सुद्धा त्यांनी कॅन्सल केलेल्या आहेत. जे मुद्दे बीडच्या आंदोलकावरचे जे केसेस होते ते गुन्हे माघारी घेतलेले नाही आहेत आणि हे मुद्दाम करतायत, मुद्दाम मराठा समाजाला संपवण्याचा प्रयत्न हे भाजप सरकार आणि राष्ट्रवादी सरकार, अजितदादा राष्ट्रवादी सरकार, एकनाथ शिंदे सरकार हे एकत्र येऊन करत आहे.
अजून सरकारनं आमची एकही मागणं पूर्ण केलेली नाहीये, एकही मागणी पूर्ण केलेली नाही. सरकारला जाणून बुजून विद्रोह घडवायचा आहे, सरकारला जाणून बुजून विद्रोह
मराठ्यांना संपवायचं आहे आम्हाला.
सध्या आपल्यासोबत अजून काही लोक आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांचं काय म्हणणं आहे?
घडवायचा आहे, सरकारला जाणून बुजून विद्रोह घडवायचा आहे.
दादा, मला सांगा, तुम्ही पण मुंबईला चालले का आणि तुमची काय भूमिका?
हो, हे देवेंद्र फडणवीस म्हणजे महाराष्ट्र राज्य हे रजाकाराचं राज्य असल्यासारखं चालवायला लागलेत. अरे हे काय रजाकाराचं राज्य आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य आहे इथे सर्व.
तर देवेंद्र फडणवीस वरी की टीका काय करत आहे तुम्ही?
अहो, हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याचं काही चालत नाही इथं, फक्त चालतंय ते देवेंद्र फडणवीस. हा देवेंद्र फडणवीस हे रजाकाराचं राज्य असल्यासारखं राज्य चालवायला लागलेत. अरे तुम्हाला मराठी मताची गरज नाही का?
आमची एकही मागणी पूर्ण झालेली नाहीये.
फक्त ओबीसी लागतात का तुम्हाला? मराठा मताची गरज नाही तुम्हाला? फक्त ओबीसी मतासाठी हे चाललंय तुमचं रडगाणं.
आता प्राईम मिनिस्टर
मराठ्याला न्याय मिळालाच पाहिजे.
येत्या लोकसभेला.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्यासोबत दादा मला सांगा, तुम्ही पायी पायी चालले आहे मुंबईकडे, बोला.
म्हणजे आम्ही सर्व महाराष्ट्रातले अखंड मराठा ज्या ज्या मार्गाने वेगवेगळ्या मार्गाने मुंबईला माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चाललेलो आहोत. आमच्या समाजामध्ये माननीय मनोजदादा जरांगे पाटील असं नेतृत्व जन्मास आलं हे आमचं भाग्य आहे. आज आम्ही अखंड मराठा समाज त्यांच्या नेतृत्वाखाली एकत्र झालेलो आहोत आणि वेगवेगळ्या मार्गाने आबालवृद्ध, स्त्रिया, पुरुष, तरुण सर्व मुंबईला सागर बंगल्याकडे माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे चाललो आहोत. आणि मराठा आरक्षण 50% मर्यादेच्या आत सगळे सोयऱ्यांची मागणी असेल, केसेस जे लोकांवरती झालेले आहेत, वेगवेगळे खटले दाखल केलेले आहेत, ते मागे घेतले नाही तर आम्ही मुंबईतून सागर बंगल्यावरून उठणार नाहीत. आज मराठा कुठल्याही प्रकारे जे आगेकूच केलेली आहे माघार घेणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
मॉडेल पण वागणार नाही जात मराठ्याचे.
दादा, मला सांगा, तुम्ही पाय पाय चाललेले आहे, तर काय मुख्य मागणी काय काय आहे तुमची?
जेवढे मराठ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत ना तेवढे गुन्हे माघारी घ्यायचे आहे आणि ओबीसीतून आम्हा मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. त्या मागण्यासाठी आणि त्या मागण्याच्या पूर्तता केली नाही सरकारने, त्यासाठी पूर्ण मराठा समाज सगळ्या मुंबईला दाखल होणार आहे आणि सागर बंगल्यावरती जाऊन देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यासमोर पूर्ण मराठा समाज बसणार आहे. आम्ही सगळेजण मुंबईला निघालोय दादाच्या आदेशावरून.
काय डिप्टी CM कडे जात आहे तुम्ही आणि त्यांच्या विरोधात ही घोषणाबाजी करत आहे.
असं सगळ्यात मोठं हे तेच आहेत ना, सगळ्याच माइंड मास्टर तेच आहेत. ते त्यांनी जर सगळं हे केलं असतं तर एवढं झालं नसतं आणि एवढं घडलं नसतं. त्यांच्या हातामध्ये आहे सगळं, त्यांच्या हातामध्ये आहे की आरक्षण द्यायचं का नाही द्यायचं, पण त्यांच्या मनात नाहीये. ती काय खेळी करतात. आता मराठा काय खेळी करतो ते बघा फक्त. आता
मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं होतं की आम्ही टिकणारं आरक्षण देणार, तर 10% आरक्षण दिलं ना ते
हे आरक्षण टिकणारच नाहीये. त्याच्यामुळं हे आम्हाला 10% आरक्षण नको. आम्हाला जे मागण्या होत्या, आमच्या दादांनी मागण्या जे बोलले होते की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, आम्हाला तेच आरक्षण ओबीसीतून पाहिजे.
बोला.
याच्या आधी आम्हाला त्यानं 4 वेळेस हे आरक्षण दिलेलं आहे. एकदा 16% दिलं, एकदा 13% दिलं आणि काल आम्हाला 10% दिलं. आणि राजपत्रामध्ये आम्हाला बोलले एक आणि केलं एक. आमच्या बरोबर मोठी खेळी यानं केली काय, त्याच्याबद्दल मराठा समाज आता त्याला माफ करणार नाही. आज आम्ही 2 लाख आहेत, उद्या आमचे 25 लाख, सकाळी 25 लाख मराठे मुंबईच्या दिशेने निघणार आणि उद्या संध्याकाळपर्यंत 2 कोटी मराठे मुंबईमध्ये येणार.
आता माघार नाही,
हा, आता माघार नाही.
तुमच्या
2 कोटी मराठे मुंबईमध्ये येणार, आता माघार नाही.
तर पोलीस कारवाई कर
नाही
केली तरी काय अडचण, आम्ही अटक व्हायला, आम्ही जेल भरो करू, आम्ही जेल भरो करू.
जेल भरो आंदोलन होणार, जेल भरो, जेल भरो आंदोलन होणार.
आम्ही सर्वजण जेल भरो
हा, जेल भरो आंदोलन होणार
या महाराष्ट्रात मराठ्याला
आंदोलन करणार.
सगळ्या जेलमध्ये.
आम्ही सर्व मराठा बांधव जेल भरो आंदोलन करणार. जेल कमी पडतील, कमीत कमी पुढच्या 2 दिवसामध्ये 5 कोटी मराठा मुंबईमध्ये दाखल होणार आहेत आणि हा आमचा गनिमी कावा असणार आहे.
तर तुम्ही पाय पाय चालले आणि 2 दिवसामध्ये कसं पोहोचणार? काय काय कुठे
आता आमच्या बाकीचा मराठा बांधव जे आहे, आम्ही वेगवेगळ्या मार्गांनी संदेश पाठवून आमच्या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातून गाड्या आता कूच करत आहेत आणि आम्ही पुढे ह्याची रणनीती ठरवतोय. पैठण किंवा पुढच्या टप्प्यामध्ये कसं जायचं, काय जायचं ह्याची रणनीती ठरवून माननीय मनोजदादा जरांगे पाटील सांगतील त्याप्रमाणे आम्ही मार्गस्थ होणार आहेत.
राहिला प्रश्न कारवाईचा, तर कारवाईला मराठे कालही घाबरत नव्हते, आजही घाबरणार नाहीत आणि उद्याही घाबरणार नाहीत. असा जेल भरो आंदोलन होईल की या महाराष्ट्रात असा जेल बनलेले नाहीत की जे मराठ्यांना काबीज करू शकतात. मराठ्यांना लढाई जिंकण्याची बी माहिती आहे, लढाई कशा जिंकायच्या ह्या मराठ्याच्या रक्तात आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी कपटनीती करून चुकीच्या खोट्या प्रकारे गुन्हे करून मराठ्यांना, मराठ्यांच्या मुलांना आणि आंदोलकांना त्रास देण्याचा प्रयत्न जर यापुढे केला आणि जर झाला तर महाराष्ट्रात इतक्या मोठ्या प्रमाणात आंदोलन होणार की त्याचा भंडीमार होळी यावेळेस होणार नाही, शिमगा हा मराठ्यांचा असेल.
हे आहे मराठा बांधव जे मुंबईकडे जात आहे आणि त्यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिलेली आहे. कॅमेरामॅन मोहम्मद समीरसह इस्रार चिश्ती, Mumbai Tak, अंतरवाली सराठी.